Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. कोण होतीस तू काय झालीस तू ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता ही आपली माधवी आणि अमृता ह्या दोघी सुलक्षणाच्या घरी आलेल्या असतात तेव्हा घरातील वातावरण अगदी छान प्रकारे आनंदमय असतं. तेवढ्यामध्ये आता सुलक्षणा बोलते की चला आपण सर्वजण आरती करून घेऊयात आणि अगदी आपली माधवी, अमृता, यश आणि कावेरी सर्वांच्या हातून ही आरती होते. आरती झाल्यानंतर यश बोलतो की देवी आईचा उदो उदो असं सर्वजण म्हणत असतात. त्यानंतर यामिनी आता पटकन या आपल्या कावेरीच्या हातातून ती आरती घेते. त्यावेळेस इकडे माधवी लगेच बोलते की खरोखर मला खूप प्रसन्न वाटलं. तेवढ्यामध्ये आता यामिनी सर्वांना ती महाआरती देते. इकडे आपली ही जी काही माधवी आहे ती या आपल्या पौर्णिमा काकूंची सुद्धा तब्येतीची चौकशी करत असते. आपली विद्यावहिनी जी आहे ती सर्वांना प्रसाद देते. त्यावेळेस कावेरी बोलते की विद्या, तू अजूनही सासूबाईंना घाबरतेच वाटतं. तेव्हा विद्या बोलते की हो, नाही नाही. तेवढ्यामध्ये लगेच पौर्णिमा काकू बोलतात की काय बोलली? आता इकडे ही आपली विद्या लगेच हसू लागते आणि बोलते की नाही नाही हो, मी नाही घाबरत माझ्या सासूबाईंना. तेवढ्यामध्ये इकडे माधवी सुलक्षणाला बोलते की काका कुठे गेलेत? तेव्हा आपली सुलक्षणा बोलते की त्यांना मीटिंग आहे तिकडे गेले. तर माधवी बोलते की खरोखर मला तुमची सर्वांची खूप आठवण येत होती आणि मी खूप जास्त मिस करत होते, परंतु मी कुणाला जास्त मिस केलं माहीत आहे का? तुझ्या हातच्या गोड शिऱ्याला मी मिस केलं. असं पण जेव्हा माधवी आता ही आपल्या सुलक्षणाला बोलते तेव्हा सर्वजण खूप हसू लागतात. तेवढ्यामध्ये अमृता बोलते की आईला नेहमी मावशी तुझी आठवण यायची की तुझ्या हातची चव जी आहे ती खूप मस्त आहे. आईला रोज आठवण यायची तुझी आणि आई तुझ्या आठवणीत खूप रडलीसुद्धा बरं का. तू जेव्हा गोडाचा शिरा पुन्हा बनवलास ना बघ आतासुद्धा तिला रडू येईल. असं पण इकडे ही जेव्हा अमृता ही या सुलक्षणाला सांगत असते तेव्हा सुलक्षणा बोलते की तुझ्यासाठी मी गोडाचा शिरा तर बनवणार आहेच, परंतु शेवग्याच्या शेंगाचं जे काही पिठलं आहे ते सुद्धा मी बनवणार आहे. अगं तुझं आणि माझं जे काही नातं आहे ते अगदी घट्ट, जे काही रक्ताचं नातं असतं त्याहूनसुद्धा खूप मोठं आपलं नातं होतं. मला तुझ्या सर्व आठवणी, सर्व तुझ्या ज्या काही आवडीनिवडी आहे हे सर्व मला माहीत आहे. असं पण सुलक्षणा ही आपली या आपल्या माधवीला बोलत असते आणि खरोखर तुला कुठल्या गोष्टींचा राग येतो हे पण मला माहीत आहे असं पण ही आपली सुलक्षणा बोलत असते. त्यावेळेस इकडे माधवी बोलते की मला तुझी खूप आठवण येत होती, काय सांगू तुला. तेव्हा मात्र इकडे आता ही अमृता आणि माधवी एकमेकीकडे बघतात. सुलक्षणा लगेच बोलते की आठवणी येण्यासाठी खूप जिजावं पण लागतं बरं का. तेव्हा मात्र दोघी माधवी आणि सुलक्षणा दोघी एकमेकींना मिठी मारतात. विद्यावहिनी तर खूपच खुश होतात. तेवढ्यामध्ये पौर्णिमा काकू लगेच बोलतात की अहो माधवी ताई, तुम्ही घरात आल्या आणि आमच्या वहिनींचा मूडच बदलला आहे पूर्णपणे. तर आता तेवढ्यात आता आपली कावेरी जी आहे ती बोलते की चला मी जेवणाची तयारी करते. तेवढ्यामध्ये यश बोलतो की मावशी आणि मा तुम्ही दोघी रूममध्ये बसा आणि तुमच्या ज्या काही जुन्या गप्पा आहेत त्या मारा. तेवढ्यामध्ये इकडे विद्यावहिनी बोलते की मी चिकूला बघते. तर कावेरी बोलते की बरं ठीक आहे, बघा तुम्ही, मी स्वयंपाकाचं बघते. त्यानंतर इकडे ही कावेरी तेथून जाते. तर ही आपली अमृता जी आहे ती यशला बोलते की आपण सुद्धा आता गप्पा मारूयात, आपण खूप दिवसांमधून भेटलो. तर यश बोलतो की अगं तू किती छोट्या छोट्या गोष्टींवर चिडायची लहान होती तेव्हा. आता इकडे यश या अमृताला खूप काही लहानपणीच्या ज्या काही आठवणी असतात त्या जाग्या करून देत असतो. तेवढ्यामध्ये इकडे ही अमृता जी आहे ती इकडे कावेरीकडे किचनमध्ये जाते आणि बोलते की तुला काही मदत करू का? तेव्हा कावेरी बोलते की नाही नाही, तुम्ही आराम करा, मी बनवते सर्व. तर यश बोलतो की अगं अमृता, आपण 3.5 वर्षांमधून भेटतोय, चल गप्पा मारूयात. तर अमृता आणि यश दोघेही इकडे गप्पा मारण्यासाठी समोरच्या टेबलच्या तिथे खुर्चीवरती येऊन बसतात आणि कावेरीचं आपलं किचनमध्ये काम सुरू असतं. त्यावेळेस इकडे यश जो आहे तो इकडे समोर बसलेला असतो. तेव्हा ही आपली अमृता जी आहे ती यशला बोलते की तू खूप हँडसम दिसतो बरं का आता. तेव्हा हा यश जो आहे तो या आपल्या अमृताला बोलतो की तू पण मस्त दिसतेस बरं का. तर कावेरी त्या दोघांतील ज्या काही गप्पा आहेत त्या ऐकत असते. तेवढ्यामध्ये इकडे ही अमृता खूप हसत असते, खूप खुश असते. यश पण तिच्याकडे बघत खूप खुश होऊन हसत असतो. त्यावेळेस इकडे यश लगेच बोलतो की तू लहानपणी खूप शेंबडी होती बरं का, नेहमी शिंकत राहायची. तेव्हा अमृता लगेच बोलते की मला लहानपणी खूप धुळीची ॲलर्जी होती आणि आत्तासुद्धा आहे बरं का. तेवढ्यामध्ये यश बोलतो की अरे आपण कुठं जायचं तुला माहीत आहे का? पर्वतीला जायचं. झाडावर माकड कसं चढतं अगदी तसंच चढायचं बरं का तू, असं पण ही अमृता जेव्हा यशला बोलते तेव्हा कावेरी खूप हसत असते. आता इकडे कावेरीचं लक्ष यशकडे जातं. त्यावेळेस इकडे यश बोलतो की मला चांगलं आठवतंय बरं का. आता यश लगेच ह्या आपल्या कावेरीकडे येतो आणि बोलतो की स्वतः झाडावर चढून कैरी खायची जी मजा असते ना ती एक वेगळीच असते, असं यश या आपल्या कावेरीच्या जवळ येऊन बोलत असतो. तेव्हा अमृताही उठते आणि यशला लगेच बोलते की काही म्हण यश, इथे जसं आहे तसं अगदी तसंच आहे, इथलं काही वातावरण जे आहे ते बदललं नाही, असं पण यश आता या आपल्या कावेरीला बोलत असतो. तर इकडे यश जो आहे तो आपल्या अमृताला thanks असं बोलतो. तेव्हा अमृता बोलते की कशाबद्दल? तेव्हा मात्र यश लगेच बोलतो की तू मला आणि मावशीला जे काही एकत्र आणलं त्याबद्दल. खरोखर मा इतकी काही खुश बघून मला तर खूप आनंद झाला आहे, thank you so much, असं म्हणत यश आता आपला हात जो आहे तो या अमृताच्या हातामध्ये देतो आणि कावेरी हे सर्व बघत असते. दोघांनी एकमेकांच्या हातामध्ये हात दिलेले असतात आणि कावेरी खूप खुश होऊन त्यांच्याकडे बघत असते. यश जो आहे तो हे आपल्या अमृताला बोलतो की तुला काही जरी हवं असेल ना तर मला तू सांग, मी तुझ्यासाठी माकडासारख्या उड्या मारत धावत येईल, असं पण यश आता ह्या आपल्या अमृताला जेव्हा बोलत असतो तेव्हा कावेरी त्यांच्या दोघांकडे खूप खुश होऊन बघत असते.
आणि खरोखर यश किती चांगले आहे हे कावेरीच्या मनामध्ये आता विचार सुरू असतात. इकडे असं बघायला मिळतं की सुलक्षणा आणि ही आपली माधवी या दोघी रूममध्ये येऊन गप्पा मारत बसलेल्या असतात. सुलक्षणा बोलते की खरोखर तुला भेटून मला इतका काय आनंद झाला, असं वाटतं की डोक्यावर एक ओझं होतं आणि ते खाली घेतलं आणि ओझं अगदी खाली घेतल्यामुळे डोकं अगदी मोकळं झाल्यासारखं वाटतं मला. अगोदर मला खूप विचार येत होते, खूप काळजी वाटत होती. ह्या जन्मात तरी असं वाटलं होतं की तू मला माफ करणार नाही, परंतु खरोखर तू मला जे माफ केलं याबद्दल खरोखर मला तर खूप आनंद झाला. असं पण इकडे ही सुलक्षणा जी आहे ती आपल्या या माधवीचा हात आपल्या हातात घेते आणि म्हणत असते. त्यानंतर माधवी बोलते की मला तुझा खूप राग आला होता सुलक्षणा, आयुष्यात मी कधीच तुझं तोंड बघायचंही सुद्धा ठरवलं होतं की सुलक्षणाचा कधी चेहरासुद्धा बघायचा नाही, कारण जखमेवरची जी काही खपली होती ती माझी मुलगी गळून पडली होती, परत ती जखम जी आहे ती ताजी झाली असती. त्यानंतर आता या दोघींमध्ये ज्या काही जुन्या गप्पा असतात त्या सुरू असतात. माधवी बोलते की मला समोर बघून खूप वाईट वाटलं, शेवटी मुलासमोर आई हरली, ते पण माझ्या डोक्यात आलं, विचार सुरू झाले आणि कसं काय करणार, मुलांपुढं नाही जाता येत आपली, असं पण इकडे ही माधवी जी आहे ती सुलक्षणाला बोलत असते. यमुना जी आहे ती सुद्धा इकडे मध्ये मध्ये बोलत असते. दुसरीकडे आता ह्या आपल्या यशने जो काही अमृताचा हात आपल्या हातात घेतलेला असतो त्यामुळे कावेरीचं लक्ष त्या दोघांकडे असतं. तेवढ्यामध्ये इकडे आता कावेरी जी आहे ती देवासमोर जो काही दिवा लावलेला असतो त्याकडे बघते तर तो दिवा थोडासा फडफडू लागतो. तेव्हा कावेरी लगेच पळत जाते आणि बोलते की ही कुठला वाईट तर संकेत नाही ना, असं पण इकडे ही कावेरी आता जेव्हा या आपल्या मनाशी बोलत असते तेव्हा ही अमृता जी आहे ती आता या आपल्या यशचा हात काही सोडायला तयार नसते, कारण तिने यशचा हात घट्ट पकडलेला असतो आणि यश जो आहे तो ह्या आपल्या अमृताकडे बघतो आणि बोलतो की अगं माझा हात सोड ना. तेव्हा अमृता लगेच बोलते की सॉरी सॉरी असं म्हणत अमृता लगेच यशच्या हातामध्ये जो हात दिलेला असतो तो सोडते आणि तो दिवा जो आहे तो अगदी फडफडायचा बंद होतो. तेव्हा कावेरी आता देवी मातेकडे बघते आणि इकडे यश आणि ही अमृता दोघे किचनमध्ये असतात. त्यावेळेस मात्र यश जो आहे तो आता या कावेरीकडे बघतो आणि ही अमृता जी आहे ती आपल्या ह्या माधवीकडे रूममध्ये जाते. त्यानंतर कावेरी ही देवी मातेसमोर हात जोडते आणि बोलते की देवा, ही येणाऱ्या संकटाची चाहूल आहे की काय? तू ह्या घराच्या संकटाच्या मध्ये उभं राहा, ह्या घराच्या सुखाला कुणाची दृष्ट नको लागून देऊ, एवढंच माझं म्हणणं आहे. माझ्या चेहऱ्यावर जो काही आनंद आहे तो कायम असाच राहू दे, एवढंच मला तुला सांगणं आहे. हे घर जे आहे ते कायम हसतं खेळतं राहू दे, अशी ही प्रार्थना आपली कावेरी अगदी मनापासून या देवी मातेसमोर करत असते. त्यानंतर सुलक्षणा जी आहे ती माधवीला बोलते की नाईलाजास्तव मला ह्या मुलीला घरात ठेवावं लागतं, कारण मी तिचा अजूनही स्वीकार केलेला नाही आहे, असं पण सुलक्षणा ही माधवीला सांगत असते आणि खूप रडत असते. माझा उदय कुठे गेला कुणास ठाऊक, असं पण ही सुलक्षणा रडत रडत या आपल्या मैत्रिणीला सांगत असते. ही मुलगी जी आहे ती आमच्या नातवाला घेऊन इथे घरी आली, त्यामुळे मला त्या नातवाकडे बघून तिला घरात घ्यावं लागलं, असं पण ही आपली सुलक्षणा या माधवीला सांगते. अधिकारी कुटुंबाचा वारस होता त्या मुलीच्या हातामध्ये, कसं मी नाकारू सांग ना मग माझ्या नातवाला, असं पण ही आपली सुलक्षणा ही माधवीला बोलते. माझ्या जागेवर तू जर असती तर तू सुद्धा काय केलं असतंस माधवी, सांग ना मला. तू तिला परत पाठवलं असतंस का अशा छोट्याशा मुलाला घेऊन कुठे? तेव्हा माधवी बोलते की जाऊ दे, नको काढू त्या जुन्या आठवणी, जे झालं ते झालं, विसरून जा, असं माधवी सुलक्षणाला बोलते. सुलक्षणा ही आपल्या डोळ्यातलं पाणी पुसते. सुलक्षणा असं पाणी पुसते तर माधवी बोलते की जाऊ दे, माझी मुलगी तर गमावली आहे, आता रडत नाही बसायचं, आता आलेल्या संकटांना तोंड द्यायचं. अमृता कशी सुखी होईल, ती कशी आनंदात राहील याचा विचार मी करणार आहे. अमृता ही मला नेहमी समजावून सांगत असते की आई तू आनंदी राहा, रागराग करू नको, कठोर गोष्टी विसरून जा, माफ कर, तुला हलकं वाटेल, असं अमृता मला नेहमी सांगते, असं ही माधवी सुलक्षणाला सांगत असते. तेव्हा सुलक्षणा बोलते की खरोखर अमृता खूप समजूतदार आहे आणि याला जबाबदार आहे तुझे संस्कार, खूप गोड आहे तुझी अमृता, अगदी तुझ्यासारखीच आहे अमृता, असं म्हणत तिकडे सुलक्षणा आणि ही माधवी दोघी एकमेकींना घट्ट मिठी मारतात आणि पौर्णिमा काकू खूप त्यांच्याकडे रागाने बघत राहते. आणि खरोखर ह्या मैत्रिणी खूप दिवसातून एकत्र आलेल्या असतात, त्यांचा आनंद गगनात मावेनासा होतो. दुसरीकडे कावेरी जी आहे ती रूममध्ये बसलेली असते आणि ती एकटीच विचार करत असते. तिला सर्व आपल्या बाबांची आठवण आलेली असते. बाबा आपल्याला काय काय सांगत होते हे सुद्धा सर्व या आपल्या कावेरीला आठवू लागतं. जो आहे तो अगदी या कावेरीच्या जवळ येऊन बसतो आणि लगेच बोलतो की तुम्ही एकट्याच का विचार करत बसल्यात, कुणाचा विचार करताय, असं यश या कावेरीला बोलतो. तर कावेरी बोलते की काही नाही, जरा स्वतःलाच काही प्रश्न विचारत होते. तेवढ्यामध्ये यश बोलतो की अरे वा मस्त, मला पण ह्या गोष्टी काही ज्या आहेत त्या घडलेल्या गोष्टी एकदा आठवत बसावं लागेल बरं का, असं यश या आपल्या कावेरीला बोलत असतो. जो आहे तो कावेरीला बोलतो की मी तुम्हाला डिस्टर्ब तर नाही ना केलं? तेव्हा कावेरी नाही बोलते. त्यानंतर यश बोलतो की तुम्हाला बाबांची आठवण आली का, गावाकडच्या काही आठवणी आल्या का? तेव्हा कावेरी लगेच यशकडे बघते. ते कावेरी जी आहे ती या यशला बोलते की मी विश्वासघात करत नाही कुणाचा, समोरचा आपल्यावर एवढा विश्वास ठेवतो मग आपण त्याचा विश्वासघात का करायचा, असं कावेरी यशला बोलते. तर कावेरीचं हे जे काही विचार आहे ते ऐकून हा यश खूप खुश होतो आणि बोलतो की खरोखर किती सुंदर विचार आहेत, यांच्यासाठी मला काहीतरी करायलाच पाहिजे, असं यश आता या कावेरीकडे बघत बोलत असतो.
आणि लगेच यश बोलतो की आज नाही तर उद्या नक्कीच कळेल. मला एक सांगा, तुम्हाला पूर्णपणे ओळखणारी आणि तुम्हाला पूर्णपणे विश्वासात घेणारी अशी कोणी व्यक्ती आहे का? तेव्हा ही कावेरी बोलते की हो आहे ना, चंदू काका, माझ्या बाबांचे जे मित्र आहेत ना ते माझे खूप जवळचे आहेत. तेव्हा यश बोलतो की त्यांचा फोटो आहे का? तर कावेरी बोलते की हो आहे. त्यावेळेस इकडे चंदू काकाचा जो काही फोटो आहे तो कावेरी मोबाईलमध्ये या आपल्या यशला दाखवते. यश तो फोटो बघतो. यश लगेच बोलतो की अहो मी यांना बघितलेलं आहे, मी तर यांना मागं विचारलं होतं की तुम्ही यांना ओळखता का, असं मी त्यांना विचारलं तेव्हा ते नाही बोलले. तर कावेरी बोलते की ते मुद्दामून नाही असं बोलले मला वाचवण्यासाठी, परंतु तुम्ही त्यांना माझ्याबद्दल का विचारलं होतं असं पण कावेरी यशला बोलते. त्यावेळेस यश लगेच बोलतो की मला पहिल्याच दिवसापासून माहीत होतं की तुम्ही उदयदादाची बायको नाही ते, असं यश या कावेरीला बोलतो. तर कावेरी यशकडे बघते. त्यावेळेस इकडे आता उदयची बायको ही कावेरी नाहीच आहे हे यशला पूर्णपणे माहीत असतं. यश बोलतो की मी कावेरी वहिनींना बघितलेलं आहे. तेव्हा आता ही कावेरी जी आहे ती यशकडे बघते. तेवढ्यात अमृता तिथे येते. अमृता लगेच यशला बोलते की अरे यश, तू इथे काय करतोस? आता कावेरी खाली बघू लागते. तर यश बोलतो की काही नाही. इकडे अमृता ही यशला बोलते की मला आईस्क्रीम खावंसं वाटतंय, जाऊयात का आपण? तेव्हा यश बोलतो की नक्कीच जाऊयात. त्यावेळेस इकडे यश आता या कावेरीला बोलतो की तुम्हाला खायचं आईस्क्रीम? तर आता कावेरी बोलते की नाही, मी जाते रूममध्ये, तुम्ही दोघं जा आईस्क्रीम खायला. त्यावेळेस कावेरी रूममध्ये जाते. यश आपल्या मनाशी बोलतो की यांना अचानक काय झालं, या अशा का निघून गेल्या? तेवढ्यामध्ये अमृता लगेच बोलते की त्यांना झोप आली आहे यश, चल आपण जाऊयात आईस्क्रीम खायला. तेवढ्यामध्ये यश लगेच कावेरीच्या पाठीमागे जाऊ लागतो. तर ही अमृता लगेच त्याला थांबवते आणि बोलते की आपल्याला आईस्क्रीम खायला जायचं आहे, चल. त्यानंतर मित्रांनो आता असं बघायला मिळतं की ही अमृता जी आहे ती यशवर प्रेम करत असते आणि इकडे यशचं प्रेम जे असतं ते कावेरीवर असतं. तर नेमकं आता पुढे काय होणार हे बघण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.